पायथागोरस सिद्धांत, पायथागोरस प्रमेय, पायथागोरस थिअरी म्हणजे काय? पायथागोरस सिद्धांत हा काटकोन त्रिकोणात वापरतात. समजा त्रिकोण ABC मध्ये B हा कोन 90 अंशाचा आहे. AB ही त्रिकोणाची पहिली बाजू आहे, BC ही त्रिकोणाची दुसरी बाजू आहे आणि AC हा त्रिकोणाचा कर्ण आहे. कर्ण म्हणजेच 90 अंश कोनासमोरील बाजू असते. पायथागोरस सिद्धांत असे सांगतो की कर्णाच्या वर्गाची बेरीज ही बाकी दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतकी असते. म्हणजेच कर्णाचा वर्ग हा पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग समान असतात. म्हणजेच AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग. आता आपण एक उदाहरण बघूया. त्रिकोण ABC मध्ये B हा 90 अंशाचा आहे. त्रिकोणाची AB ही 12 आहे, तर BC ही बाजू 16 आहे व कर्ण म्हणजेच AC 20 आहे. तर पायथागोरस सूत्रानुसार कर्ण वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असणार आहे. म्हणजेच 20चा वर्ग बरोबर 12चा वर्ग अधिक 16चा वर्ग. 20चा वर्ग 400 आहे, तर 12चा वर्ग आपण काढू 144 आहे व 16चा वर्ग 256 आहे. म्हणजेच 144 अधिक 256 बरोबर 400, म्हणजेच 400 बरोबर 400. आता आपण बघूया त्रिकोणाच्या दोन बाजू दिल्यास तिसरी बाजू कशी काढायची. तर त्रिकोण MNP मध्ये पहिली बाजू 4 आहे, कर्ण 5 आहे, तर तिसरी बाजू आपल्याला काढायची आहे, ते आपण x मानू. पायथागोरस सूत्रानुसार कर्णाचा वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, म्हणजेच MPचा वर्ग बरोबर MNचा वर्ग अधिक NPचा वर्ग, म्हणजेच 5चा वर्ग बरोबर 4चा वर्ग अधिक xचा वर्ग. 5चा वर्ग हा 25 आहे, तर 4चा वर्ग 16 आहे आणि अधिक x वर्ग.
आता 25च्या वर्गातून 25मधून 16 गेल्यास 9 राहील आणि
9चं वर्गमूळ हे 3 आहे.
म्हणजेच जर एक्सचा वर्ग काढून टाकल्यास उत्तर 3 येते, म्हणजेच आपली तिसरी बाजू ही 3 असेल, NP ही बाजू 3 असेल. आता त्रिकोण EFG मध्ये F हा कोन 90 अंशाचा आहे, EF ही त्रिकोणाची बाजू 8 आहे व FG ही बाजू 6 आहे. तर त्रिकोणाचा कर्ण EG किती लांबीचा असेल? तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.